जनसुराज्य शक्ती पक्षात भोसे खामकर वस्ती गावातील पक्षात प्रवेश सुमित दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश संपन्न झाला. आदेश खामकर, बबन खामकर, राजू खामकर, अजित खामकर आणि ताई कदम, अक्काताई कदम, प्रियंका खामकर, रुपाली खामकर, मयुरी क्षीरसागर. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, शहराध्यक्ष योगेश दरवंदर, नाना घोरपडे, अरविंद पाटील, प्रवीण धेंडे, अशफाक मनेर, आनंदा देवमाने, अस्लम बाडवाले, अल्ताफ रोहिले उपस्थित होते.
आणि ऑलरेडी आपण खामकर वस्तीच्या अंतर्गत रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये तुमच्या फंडातून आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहे आणि एकूण भोसे गावासाठी आपण पस्तीस लाख रुपयेचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. तर आपण आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या सर्वांचा पक्षप्रवेश सुद्धा आपण घ्यावा अशी मी आदेश अंकुश खामकर,
आदेश कुठे?
यश सिक्युरिटी अध्यक्ष दादा, भगवान आनंदा खामकर शाळा समिती अध्यक्ष,
या पुढे. खामकर वस्तीवर शाळा आहे.
राजू संभाजी खामकर
राजू कुठे? हे एस टीमध्ये आहेत.
एस टीमध्ये ड्रायव्हर आहे,
अरे वा, आता ड्युटीवर अस ड्युटीवर असताना आले.
Ajit Rajaram Khamkar retired army पुढे या, पुढे या.
Ajit ये, Ajit या पुढे. रिटायर्ड आर्मी आहेत आता.
आर्मी.
काय मोठी आहे तरी साडेतीनशे पर्यंत आहे.
सौ प्रियंका राजू खामकर
ताई तुम्ही पुढे या, तुम्ही द्या. ताई तुम्ही चार पाच वस्तू आहेत, चार पाच वस्तू.
बचत गट अध्यक्ष, रुपाली बबन खामकर बचत गट अध्यक्ष, सौ मयुरी अमोल क्षीरसागर उपाध्यक्ष बचत गट.
ताई घ्या तुम्ही.
तर अशा प्रकारे पुरुषाच्या महिलांचा व पुरुषांचा या ठिकाणी आपल्या जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि मी त्यांचं या ठिकाणी जनसुराज्य पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. आणि अनिताताईंना माहितीच आहे दादांची कामाची पद्धत, त्यामुळं मी तुम्हाला काही वेगळं काय सांगायची गरज नाही, कारण तुम्ही अजून पक्षात प्रवेश केला नव्हता त्या तोपर्यंत ताईंनीच तिथल्या अंतर्गत रस्त्याचं काम सुचवलेलं होतं.
मी सांगितलं यांना, आधी केलं आणि मग सांगितलं.
आणि <laughs>
झाले.
तर ते काम मंजूर झालेलं आहे, लवकरच त्या कामाला आचारसंहिता लागायच्या आत सुरुवात होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि दादांच्याकडं आणि आमचे नेते माननीय विनय कोरे सावकार यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष सर्व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वजण करूया आणि पक्ष बळकट करूया, एवढंच मी आपणाला या ठिकाणी विनंती करतो.